प्राथमिक शाळा आजपासून सुरू झालेल्या आहेत आणि Nanded जिल्ह्यामध्ये झेडपीच्या एका शाळेतील मुलांनी वेगळी समस्या समोर आणली आहे. तिसरी ते पाचवीच्या मुलांना हाफ पॅन्ट शाळेत घालून यायला लाज वाटते अशी तक्रार शिक्षकांकडे त्यांनी केली आणि तिसरीपासूनच गणवेशामध्ये फुल पॅन्टची मागणी या विद्यार्थ्यांनी केली आहे. पाहूया. शाळेच्या पहिल्याच दिवशी फुल पॅन्ट मध्ये आलेली ही Nanded जिल्ह्यातली प्राथमिक शाळेतली मुलं पहा. सहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना हाफ पॅन्ट आणि शर्ट असा गणवेश आहे, पण हाफ पॅन्ट घालायला लाज वाटत असल्याचं विद्यार्थी सांगू लागलेत. त्यामुळे पहिल्या दिवशी ज्यांना गणवेश मिळाला त्या विद्यार्थ्यांनी शर्ट गणवेशातला घातला, हाफ पॅन्ट मात्र घातली नाही. शाळेत आता हाफ पॅन्ट नकोच असंही मुलं बिनधास्त सांगतात.
गणवेश भेटला, मात्र ते चड्डी भेटली.
हम्म.
चड्डी घाला वाटणार म्हणून लाज वाटते म्हणून आम्ही घातले नाही.
चड्डी घातलो घालू वाटत नाही का? तू तर लहानच आहेस की, काय प्रॉब्लेम आहे?
नाही घाल, लाज वाट.
पॅन्ट पाहिजे का तुला?
हम्म. चड्डी मला लय वाटत नाही.
काऊन?
मोठा झालो आता.
अच्छा, म्हणून चड्डी नको.
हम्म.
मग काय शिक्षकाकडे काय मागणी केली?
काही नाही, काही नाही.
पॅन्ट पाहिजे का तुला?
हा.
गणवेशाचं शर्ट घातलं पण पॅन्ट घातला नाही का?
अं, चड्डी दिली, चड्डी दिली म्हणून.
हा, मग चड्डी का घालत नाही?
चड्डी लाज वाटते.
अच्छा, पाचवीत गेला म्हणून.
हम्म.
मग तुम्हाला पॅन्ट पाहिजे का?
हा.
का पॅन्ट पाहिजे?
पॅन्ट चड्डी लाज वाटते म्हणून पॅन्ट पाहिजे.
ज्यावेळी शाळांवर गणवेशाची जबाबदारी होती तेव्हा पाचवीपासून फुल पॅन्ट दिली होती. आता शासन स्तरावर गणवेश कसा असावा असं ठरलंय, त्यामुळे आता फुल पॅन्ट देता येणार नाही असं मुख्याध्यापकांनी सांगितलंय.
आता वरून आले आलेले आहेत सर आमच्याकडे. ते पूर्तता गणवेशाची वरूनच शासनानं दिलेली आहे. गणवेश आम्ही खरेदी केलेले नाही किंवा आमच्याकडे कुठलीही गणवेशाची तरतूद आलेली नाही.
हे शालेय समिती ठरवते वाटतं ना सध्या आता यावर्षी.
नाही नाही, या वर्षी आता आले, अजून आता त्याचा निधी आल्याच्या नंतर ठरवू आणि घेऊ मग आम्ही.
मग पॅन्ट देऊ शकाल का विद्यार्थी? कारण पॅन्टच पाहिजे.
हां, पॅन्ट पॅन्टच दिल्यात मागच्या पॅन्टच दिल्यात आम्ही गेल्या तीन वर्षापासून पॅन्ट. फक्त गेले गतवर्षी शासनाने खरेदी करून पाठवलेल्यामध्येच हाफ पॅन्ट होतं चौथीपर्यंत आणि नंतर पाचवीपर्यंत हाफ पॅन्ट आणि सहावी सातवीला त्यांनी पॅन्ट दिल्या होत्या फुल पॅन्ट.
पूर्वीच्या काळी नववीच्या वर्गापर्यंत हाफ पॅन्ट होती, दहावीला सुद्धा अपवादात्मक ठिकाणी फुल पॅन्टचा गणवेश होता. काळ बदलला तसे गणवेशाचे निकषही बदलले. आता तिसरी, चौथी आणि पाचवीच्या मुलांनाही हाफ पॅन्ट नकोशी झालीय. सरकार आता हे निकष बदलणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. सतीश मोहिते, झी चोवीस तास, Nanded.